नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचे मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आपण आज नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असणारा कचरा डेपो, ज्या नगरपालिकेनं फार मोठा उपकार केला शेतकऱ्यावर, शेतकऱ्याच्या जमिनी हडप केल्या, आम्हाला टी डी आर, टी डी आरच का टी डी आर देतो अशा पद्धतीच्या लबाड गप्पा मारल्या, रोड ताब्यात घेतला, नगरपालिकेच्या माध्यमातून हा रोड तयार झाला आणि त्या रोडच्या जवळच कचरा डेपो, एवढा अवाढव्य कचरा डेपो या ठिकाणी आहे. हे घाणीचं साम्राज्य आहे. उस्मानाबाद शहरातल्या प्रत्येक ठिकाणची घाण आणायची आणि या शेतकऱ्याच्या जवळपास टाकायची. इकडल्या बाजूला कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची शाळा आहे, भारत विद्यालय. या शाळेमध्ये गोरगरीब जनतेचे लेकरं येतात, त्यांचं आरोग्य धोक्यात येणार आहे. आणि जून महिन्यामध्येच, आता येणाऱ्या जून महिन्यामध्येच तिथं शाळा चालू होणार आहे. प्रत्येक वर्षी जून महिन्यामध्ये शाळा चालू होतात, या ठिकाणी शाळा चालू होणार आहे आणि शेतकऱ्याचं, या विद्यार्थ्याचं आरोग्य धोक्यात येत आहे. शेतकऱ्याला टी डी आर देतो म्हणून गप्पा मारून नगरपालिकेच्या शिवोनी ही जागा शेतकऱ्याची मोफत घेतली. जागा घेऊन किमान दहा वर्ष होत आहे, चार वर्ष जागा घेऊन होत आहे आणि दहा वर्षापासून या ठिकाणी डेपो आहे. या डेपोमध्ये पंच्याण्णव लाख रुपयाची कचरा निवडायची मशीन होती, ती मशीन सुद्धा गायब झालेली आहे. त्या मशीनच्या विषयावर पूर्ण गदारोळ झाला होता. ती मशीन कोणाला विकली याचा पत्ता नाही. मशीन विकली जाते, या कचऱ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातो. या कचऱ्याच्या माध्यमातून हा रोड पूर्ण ब्लॉक झाला, पूर्ण कचरा या रोडवर येतो. रोड ही वाहनं जाण्यासाठी, शेतकऱ्यांना जाण्यासाठी, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशासाठी हा रोड बनवलेला आहे. कचरा टाकण्यासाठी मुळीच नाही, हे सुद्धा भान वसुधा फड मॅडमला नाही. आम्हाला पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की हा कचरा डेपो आम्ही हलवणार आहेत आणि दुसरीकडे निवेदन नियोजन करून हा कचरा डेपो आम्ही त्या ठिकाणी हलवणार आहेत, अशा पद्धतीने सांगितलं. पण हे सांगून सुद्धा किमान दोन चार महिने झाले कसल्याही प्रकारचं नियोजन झालेलं नाही. खरंच वसुधा फड मॅडम नगरपालिकेच्या सीईओ चांगल्या प्रकारे काम करतात का, असा प्रश्न शहरातल्या प्रत्येक नागरिकाला पडलेला आहे. शहरामध्ये खड्डे आहेत, शहरामध्ये रोड चांगले नाहीत, नाल्या चांगल्या नाहीत, रोडच्या मध्यभागी असणाऱ्या पोलला स्ट्रीट लाईट लावलेले आहेत, ते सुद्धा स्ट्रीट लाईट चालू नसतात. ह्या सगळं घाणीचं साम्राज्य उस्मानाबाद शहरामध्ये निर्माण झालंय आणि वसुधा मॅडम हातावर हाताची घडी आणि तोंडावर बोट अशी परिस्थिती झाली. आपण शेतकऱ्यांना विचारूया, शेतकरी महाराज, नेमकं तुम्हाला सीईओ मॅडम असतील किंवा नगरपालिकेचे पूर्वीचे सीईओ असतील, काय आश्वासन दिलं होतं तुम्हाला जमीन घेण्यासाठी?
त्यांनी आ- आम्हाला म्हणले रोड मोठा असा अठरा मीटरचा रोड करायचा आहे. पहिला दहा मीटरचा डीपी रोड होता. आम आमच्या शेतकऱ्याकडून जमिनी घेतल्या, टी डी आर देतो म्हणून जमिनी घेतल्या.
मोफत, म्हणजे लाल, म्हणजे तुम्हाला लालच दाखवली.
घे- नाही नाही आम्हाला टी डी आर देतो म्हणून घेतले, तरी अद्याप पण टी डी आर प्रमाणपत्र काही दिलेले नाही.
बर
अगर मोजणीही झालेली नाही.
बर.
आणि दुसरी गोष्ट, आमच्या शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होत आहे. श्वासन ह्याच्यापासून आम्हाला आरोग्य श्वसनाचे वगैरे त्रास होऊ लागलेले.
शोषणाचा त्रास होलाय, स्वच्छ वास घेण्यासाठी आरोग्य धोक्यात येत आहे तुमचं.
हो.
हा,
आणि दुसरी गोष्ट, वाऱ्यानं सगळं मेन कापड सगळं वारे सगळं शेतांनी उडून जातात.
उडून जातात. हा
लेबरही मिळत नाही आम्हाला.
बर.
आम्ही विनंती केली मॅम, नगरपालिकेला, आम्हाला असं असं बाया द्या तुम्ही, लेडीज द्या तुमच्या, ही कचरा गोळा का मेन कपडा उचलण्यासाठी.
हा,
ते क- हो हो म्हणले, पण अद्यापर्यंत त्यांनी काही प्रोसिजर केलेली नाही.
म्हणजे फक्त आश्वासन, आश्वासन आणि आश्वासन.
अवाढव्य शेतकऱ्याच्या शहराच्या लोकांचा विकास करण्यासाठी यांना महाराष्ट्र सरकारच्या लाखो रुपये पगारी असताना सुद्धा हे माणसं प्रामाणिकपणानं आपली नोकरी करत नाहीत. लोकांना फक्त आश्वासन देऊन वेड्यात काढणे. हा हा जो रोड आहे, पावसाळ्यात काय त्रास होतो साहेब तुम्हाला?
पावसाळ्यात यायला जायला येत नाही, पूर्ण कचरा रोडवर असतो.
हा
चार दिवसाखाली मी फोटो काढून पाठवले सीओ मॅडमला, त्यांनी आता पण चार पाच दिवस झाला आलेच नाहीत.
हा हा
काल ती गोरे साहेब म्हणून आलते, त्यांनी सगळं बघितलं, पाच फूट सुद्धा रस्ता जागा शिल्लक नव्हता.
हा
त्यांनी जे सी बी मी अडवला, मी द्या अठरा मीटरचा रोड आम्हाला मोकळा करून मोकळा करून द्या.
बर बर हा हा
त्यांनी त्यांच्या आरोग्य अधिकारी जे पण त्यांचा फोन आला, ते म्हणले मी तीन दिवसामध्ये उचलून घेतो,
हम्म हम्म हम्म.
असं आम्हाला आश्वासन दिलंय.
म्हणजे तीनच दिवसामध्ये हा रोड मोकळा करतो आणि कचरा बाजूला घेतो असं सांगितलं.
रोडवरचा कचरा हा
जेसीबी घेऊन आले होते. तुमचं नाव काय?
शेरकर
शेरकर साहेबांनी तो जेसीबी अडवला. आम्हाला ही अठरा फुटाचा रोड मोकळा करून द्या, अठरा मीटरचा रोड मोकळा करून द्या, आम्हाला श्वासनाचा त्रास होत आहे या घाणीच्या साम्राज्य.
अठरा मीटर माझ्यापासून जनावर पिसाळे जनावर वगैरे आहेत.
हा
संध्याकाळी दुराडीमुळं मी दोन वेळेस पडलो, हातान पायाला सुद्धा मार लागला, हातापायाला.
हा बघा, हे त्यांच्या हाताला पाय लागला, जखम झाली, इथं तोंडाला मार लागलाय, पायाला मोठी जखम झाली. या घाणीच्या साम्राज्यामुळे अंधारामध्ये या माणस कसल्याही प्रकारचं वाहन दिसत नाही.
काही दिसत वाहन दिसत नाही समोर, आता हा वाहन दिसत बघा, ही दुराडीमुळे वाहन दिसतंय बघा.
बघा ही दुराटी खरंच आहे ते, या दुराटीमुळे वाहन दिसत नाही. अचानक एखाद्या वाहनाला धडक सुद्धा लागू शकते. हे नगरपालिके हे नगरपालिकेचं काम.
मी मारता मारता वाचलो.
वा वा, उस्मानाबादची धाराशिवची नगरपालिका, वा रे वा. अरे वसुधा फड मॅडम, तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या पगारी आमच्यासाठी घेताना सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी. मग या जनतेचं जर आपल्याला काम करता येत नसेल तर स्वइच्छेने या ठिकाणाहून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जावं ना आपण. आपल्याने काम होत नसेल तर, आणि काम होत असेल तर प्रामाणिकपणाने काम करावं असं शेतकऱ्याचं जनतेचं मत आहे. तुम्ही या जमिनी मोफत टी डी आर द्यायचा आहे म्हणून शेतकऱ्याला फसवून ही जमिनी घेतल्या, पण त्या शेतकऱ्यांना या घाणीच्या साम्राज्यामुळे श्वासनाचा त्रास होत आहे. ही धुराटी, हे घाणीचं साम्राज्य या शेतकऱ्यांना त्रासदायक आहे.
विद्यार्थ्यांना त्रास.
आणि या भारत विद्यालयामध्ये आता विद्यार्थी येणार आहेत, लहान लहान मुलं येणार आहेत, त्या विद्यार्थ्याला सुद्धा या घाणीच्या साम्राज्याचा त्रास होणार आहे. तर बघूया तुम्हाला या शहराचा विकास अंतकरणातून करू वाटतंय का, आणि महाराष्ट्राच्या पगारी प्रामाणिकपणाने घेवा घ्याव्या असं वाटतं का तुम्हाला? का फक्त पगारीला गाठ घालणे आणि विकास मात्र करायचाच नाही असं ठरलंय का? विचार करा.
महाराष्ट्र सरकारच्या तुम्ही अत्यंत चांगल्या पदाधिकारी आहात. त्या पदाधिकाऱ्याचा आपण योग्य तो वापर करावा, जनतेचं कल्याण करावं, जनतेच्या हितासाठी तुम्हाला पगारी मिळतात एवढंच तुम्ही भान ठेवा. जनतेचा विकास म्हणजे प्रामाणिकपणाची पगार आणि जनतेचा अविकास म्हणजे भ्रष्टाचाराला साथ. अशा प्रकारे हे वातावरण आहे. आपण याचा विचार करावा. बघूया खरंच तुम्ही उस्मानाबाद शहराला स्वच्छ शहर, आमचं शहर स्वच्छ शहर अशा पद्धतीनं तुम्ही या शहराचा विकास करतात का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास संपादक यूट्यूब चॅनल प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि विशेष बेल आयकॉनचं बटन दाबा, प्रेस करा. थांबूया आपण याच ठिकाणी. असेच व्हिडिओ वेगवेगळे पाहण्यासाठी आपण संपर्क साधावा. मी माझा फोन नंबर अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो तीन चार पाच सात नऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.